शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भूमी आकाशला म्हणत असते की असं कोणालाही न सांगता त्यांच्या घरात जायचं नाही आणि त्यांच्या वस्तूंना हात लावायचा नाही. आणि मग ती आकाशला घेऊन पुन्हा बाहेर येते, त्या अक्कांची माफी मागते आणि मग ती आकाशला घेऊन तेथून जाण्यासाठी निघते. मात्र त्या दोघांना जाताना पाहून अक्कांना त्यांच्या मुलाची आणि मुलीची आठवण येते. त्यांचे नकळतपणे डोळे भरून येतात आणि मग त्यानंतर त्या मनाशी म्हणतात की देवा, हे सगळं काय चाललंय माझ्यासोबत? माझा मुलगा मला असं सोडून का निघून गेला? मला जशी रोज त्याची आठवण येते तशी त्यालाही माझी आठवण येत असेल का? तर दुसरीकडे रागिणीने भूमीच्या हातावर जो चटका दिलेला असतो त्याची जखम अजूनही पूर्णपणे भरून आलेली नसते. त्यामुळे पौर्णिमा त्या जखमेवर औषध लावत असते. त्यावेळी तिला सतत रागिणीचं बोलणं आठवत असतं आणि मग पौर्णिमा मनाशी म्हणत असते की इतके दिवस झाले पण आईंनी दिलेल्या या चटक्याची जखम काही भरून आली नाही. एक वेळ ही जखम भरून येईल पण माझ्या मनावर जी जखम झाली आहे ती कधीच भरून येणार नाही. आणि मग त्यानंतर ती अभिजितच्या फोटोकडे बघत म्हणते की अभिजित, भूमी आणि आकाशची कटकट कायमची या घरातून बाहेर गेली आहे आणि हीच योग्य वेळ आहे तुम्ही पुन्हा या घरात यायची. तुम्ही इथे नसताना माझ्यावर जो अन्याय झाला आहे त्याचा मला बदला घ्यायचा आहे. आणि ती त्या जखमेकडे बघत म्हणते की आत्ता मी गप्प आहे पण रागिणी पटवर्धन, मी तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला या सगळ्याचा हिशोब द्यावाच लागेल. आणि मग ती अभिजितच्या फोटोकडे बघत म्हणते की आता आपल्यालाच या घरावर राज्य करायचं आहे. तर दुसरीकडे आकाश आणि भूमी रात्रीचे रस्त्यावर बसलेले असतात. आकाशला थंडी वाजत असते, खोकलासुद्धा येत असतो आणि त्यामुळे भूमी त्याला औषध देते. ती आकाशला म्हणते की माझ्यामुळे तुला खूप त्रास होत आहे ना रे? त्यावर आकाश म्हणतो नाही सायकल राणी, आपल्याला ही गेम जिंकायची आहे ना, मग काही नाही, मी ठीक आहे. आणि आकाशचं ते बोलणं ऐकून भूमीला वाईट वाटतं आणि त्याचवेळी त्यांच्यासमोरून बाईकवरून दोन मुलं मोठ्याने आवाज करत जातात. त्यामुळे आकाश आणि भूमी घाबरतात. आकाश भूमीला विचारत असतो की सायकल राणी, ते कोण लोक होते? तर भूमी म्हणते की चल आकाश, आपल्याला पटकन इथून निघायला हवं. आणि ते दोघेजण तेथून जाणार इतक्यात ती मुलं त्या ठिकाणी येतात. ते दोघेजण आकाश आणि भूमीच्या बाजूलाच बसून राहतात आणि त्यांना त्रास द्यायला सुरुवात करतात. त्यामुळे आकाश आणि भूमी घाबरतात. ते दोघेजण तेथून निघण्याचा अनेक वेळा प्रयत्न करतात, मात्र ती मुलं त्यांना तेथून जाऊ देत नाही. ती म्हणत असतात की आजकालची लोकं खूपच डेअरिंगबाज झाली आहे आणि त्यात जर बाईमध्ये डेअरिंग असेल तर आपण तिच्यावर फिदाच होतो. आणि त्यामुळे भूमी चिडून म्हणते की आम्हाला इथून जाऊ द्या नाहीतर. त्यावर ती मुलं हसतच विचारतात की नाहीतर काय कराल तुम्ही? आणि त्याचवेळी अक्का तिथे येत म्हणते की नाहीतर मी तुमचा बाजार उठवेल. आणि अक्काला बघून ती मुलं खूपच घाबरतात.
तर अक्का कोयताच घेऊन त्या ठिकाणी आलेली असते आणि ती भूमी आकाशच्या समोर उभी राहते. त्यामुळे ती दोन मुलं खूप घाबरतात. तर अक्का त्यांना म्हणत असते की मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं की हे धंदे बंद करा, पण तुम्ही माझं ऐकलं नाही. आता जर तुम्ही इथून गेला नाही ना तर मी तुमचा बाजार उठवेल. आणि अक्काचं ते बोलणं ऐकून ती मुलं घाबरून तेथून पळून जातात. तर आकाश आणि भूमीसुद्धा घाबरूनच अक्काकडे बघत असतात. तर अक्का भूमीला म्हणत असते की अगं तरणी ताठी बाई आहेस ना तू, मग इतक्या रात्री या पोराला घेऊन रस्त्यावर राहायला तुला काहीच वाटत नाही का? तुला एखादं हॉटेल लॉज काही सापडलं नाही का? त्यावर भूमी म्हणते की आम्ही गेलो होतो, मात्र तिथे सगळे रूम्स फुल आहेत आणि ज्या रूम रिकाम्या होत्या त्यांचं भाडं खूप आहे, ते मला परवडलं नसतं. आणि त्यामुळे अक्का म्हणते की किती कंजूस आहे ग तू, मागासपासून सतत पैशांचा हिशोब लावत आहे. आणि मग त्या दोघीजणी पुन्हा एकमेकींशी वाद घालायला सुरुवात करतात आणि त्याचवेळी आकाशला पुन्हा थंडीचा त्रास होऊ लागतो. त्याला खूप सर्दी झालेली असते, सतत शिंका येत असतात. तर भूमी त्याला म्हणते की चल आकाश आपण जाऊया तिथून. तर ती अक्का म्हणते की माझं काळीज अजून दगडाचं झालं नाही, माणुसकी माझ्यातही आहे. आणि मग ती भूमी आकाशला सांगते की चला माझ्यासोबत, मी देते तुम्हाला ती खोली भाड्याने. आणि ते ऐकून आकाशला खूप आनंद होतो. मात्र भूमी म्हणत असते की मगाशी तर तुम्ही नाही म्हणाला होता ना. त्यावरती अक्का म्हणते पण आता हो म्हणते ना, यायचं असेल तर चल. आणि मग आकाशही भूमीला सांगतो की चल सायकल राणी, आपल्याला घर मिळेल, आपली लेवल पूर्ण होईल आणि तिथे तर टुटूचा भाऊसुद्धा आहे ना. आणि मग तो अक्कांना म्हणतो की तुमच्याकडे जो टुटूचा भाऊ आहे तो तुम्ही मला द्याल का? तर भूमी त्याला समजावते की आकाश असं सगळं आपल्याला एकदम नाही मिळत, त्यामुळे आकाश गप्प बसतो. तर अक्का भूमी आणि आकाशला घेऊन पुन्हा त्या चाळीमध्ये येते आणि मग त्यानंतर ती त्या दोघांना घेऊन त्या खोलीत जाते. मात्र त्यावेळीसुद्धा रागिणीचा माणूस त्यांचा पाठलाग करत असतो आणि तो भूमी आकाशवर लक्ष ठेवून असतो. तर दुसरीकडे अक्का भूमी आणि आकाशला ती खोली बघायला सांगते. त्या दोघांनाही ती खोली ठीक वाटते आणि त्यानंतर अक्का म्हणते की तुम्हाला 40,000 रुपये डिपॉझिट आणि 5,000 रुपये महिन्याचं भाडं द्यावं लागेल. भाडं द्यायची लगेच काही गरज नाही, ते तुम्ही महिन्याच्या शेवटी द्या, पण डिपॉझिट मात्र आत्ताच द्यावं लागेल. आणि ते ऐकून भूमीला धक्का बसतो. ती अक्काला म्हणते की सध्या माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत, मला 2 दिवसांचा वेळ द्या, हवं तर आत्ता मी तुम्हाला भाडं देते. मात्र अक्का काही ऐकून घेत नाही. ती म्हणते की डिपॉझिट घेतल्याशिवाय मी तुला खोली भाड्याने देऊ शकत नाही. त्यावर भूमी तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करते. ती म्हणते की माझ्याकडे खरंच आत्ता इतके पैसे नाही आहेत. मात्र ती अक्का काही ऐकूनच घेत नाही.
आणि त्यानंतर ती भूमीच्या दागिन्यांकडे बघत म्हणते की पैसे नाही आहेत तुझ्याकडे, पण अंगावर दागिने तर आहेत ना. आणि त्यामुळे भूमीला धक्काच बसतो. तर अक्का तिला म्हणते की जोपर्यंत तू पैसे घेऊन येत नाही तोपर्यंत हे दागिने माझ्याकडेच राहतील. आणि मग नाईलाजाने भूमी तिच्या अंगावरील दागिने काढून अक्काकडे देते. तर अक्का तिच्या मंगळसूत्राकडे बघत असते. त्यामुळे भूमी म्हणते की मी माझं मंगळसूत्र नाही देणार तुम्हाला. आणि त्यावर अक्का म्हणते की अगं तुझ्याकडून मंगळसूत्र घेण्याइतकी मी निर्दयी नाही, मी फक्त बघत होते कारण मला प्रश्न पडला होता की खरंच हा पोरगा तुझा नवरा आहे का. आणि त्यामुळे भूमी रागातच तिच्याकडे बघते. तर अक्का म्हणत असते की हा बिचारा भोळा भाबडा पोरगा तुझ्यासोबत कसा राहतो काय माहीत. मात्र त्यावर भूमी काहीच उत्तर देत नाही. आणि मग त्यानंतर अक्का भूमीकडून ते दागिने घेते आणि ती आकाशला सांगते की बाळा जर तुला काही हवं असेल तर मला सांग. आणि मग त्यानंतर ती तेथून निघून जाते. त्यानंतर भूमी म्हणत असते की ही बाई खरंच विचित्र आहे. तर आकाश म्हणतो जाऊ दे ना सायकल राणी, हे बघ आपल्याला घर मिळालं, आपली लेवल पूर्ण झाली. तर दुसरीकडे अक्का तिच्या घराकडे जात असताना तिला असं वाटतं की कोणीतरी आपल्यावर नजर ठेवून आहे, त्यामुळे ती मोठ्याने आवाज देत पुढे जाते. मात्र तिला तिथे कोणीही दिसत नाही. तर दुसरीकडे आकाश आनंदाने भूमीला मिठी मारतो. तर भूमी विचारते की तुला मध्येच काय झालं. त्यावर आकाश म्हणतो की सायकल राणी बघ आपली लेवल पूर्ण झाली, आता आपण लवकरच ही गेमसुद्धा जिंकू. आणि ते ऐकून भूमीलासुद्धा आनंद होतो. ती मनाशी म्हणत असते की आकाश, आपण निवडलेलं आयुष्य माझ्यापेक्षा कठीण तुझ्यासाठी आहे, कारण तुला या कशाचीच सवय नाहीये. मात्र खरंच तू हे सगळं काही खूप सोपं केलंय आणि तुझ्या याच स्वभावामुळे मी रोज नव्याने तुझ्या प्रेमात पडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत. रात्री आकाश आणि भूमी झोपलेले असतात, मात्र भूमीला खूप थंडी वाजत असते. आकाश तिला विचारतो की मी अक्कांकडून चादर घेऊन येऊ का? मात्र भूमी म्हणते की नको, त्या उगाच पुन्हा आपल्यावर ओरडतील. आणि त्यामुळे आकाश त्याच्या हातांची ऊब भूमीला देतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी भूमी एका वेगळ्याच नंबरवरून घरी कॉल करते आणि घरच्यांना सांगते की आम्ही जयसिंगपूरला पोहोचलो आहोत. आणि त्यानंतर रागिनी त्या नंबरचं लोकेशन ट्रेस करायला सांगते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.